चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
भूखंड कृती समितीचा कोथळी ग्रामपंचायतीवर मोर्चा, मोजणीस पैसे न देणाऱ्या लाभार्थ्याची नावे यादीतून वगळण्याचा बैठकीत निर्णय. कोथळी तालुका शिरोळ येथील 1186 व 1213 मधील अतिक्रमण काढणे व 227 प्लॉटधारकांना प्लॉट देण्यास होणारी दिरंगाई याबाबत भूखंड बचाव कृती समितीने कोथळी ग्रामपंचायतीवर मोर्चा काढला. समितीच्या मागणीनुसार सर्व विषयावर चर्चा होऊन लवकरात लवकर भूखंड वाटप करण्यासाठी ग्रामपंचायत व समिती समन्वयातून सर्वतोपरी प्रयत्न करण्याचा निर्णय झाला. भूखंड कृती समितीचे अध्यक्ष राजाराम कांबळे यांच्या नेतृत्वाखाली ST stand ते ग्रामपंचायत कार्यालयापर्यंत हलगीच्या वाद्यात आणि डाटा कुठे आहे हो, त्यातील आमचा वाटा कुठे आहे हो असे लिहिलेल्या पांढऱ्या टोप्या घालून भूखंडधारक मोर्चात सहभागी झाले होते. ग्रामपंचायत कार्यालयात सरपंच सुजाता बोरगावे व उपसरपंच वासंती पाटील, ग्रामपंचायत सदस्य भरतेश खवाटे, विजय खवाटे, ऋषभ पाटील व कृती समितीचे अध्यक्ष राजाराम कांबळे, आदाम तिवडे, कृपादान तिवडे, बापू तिवडे, झाबर बोरे, मधुकर तिवडे, मिलिंद कांबळे यांच्यासह कृती समितीतील सदस्यांची चर्चा झाली. प्रारंभी ग्रामपंचायतने यापूर्वी दिलेल्या हमीची अंमलबजावणी केली नसल्याचा आरोप अध्यक्ष राजाराम कांबळे यांनी केला. यानंतर कृती समितीच्या मागण्या सांगून लवकरात लवकर भूखंड वाटप करण्याचे आवाहन केले. या चर्चेमध्ये 1186 व 1213 मधील संपूर्ण अतिक्रमण डाटा तयार करून त्याची यादी करणे, 227 लाभार्थीमधील ज्या लाभार्थ्यांना वारसा नाही त्यांची नावे यादीतून वगळणे, ही यादी 10 दिवसात पूर्ण करण्याचे ठरले. तर 227 लाभार्थ्यांच्या व्यतिरिक्त 1186 व 1213 मधील यादीतील नावे वगळणे, 1200 चौरस फूट प्रमाणे लाभार्थ्यांना भूखंड देणे, परगावच्या लाभार्थ्यांची नावे गावसभेच्या ठरावाने यादीतून वगळणे, भूखंडाच्या ठिकाणी अतिक्रमण करू नये असा डिजिटल लावणे, जे लाभार्थी मोजणीचे पैसे भरणार नाहीत त्या लाभार्थ्यांची नावे यादीतून वगळणे, 1186 मध्ये भूखंड खरेदीचा बेकायदेशीर व्यवहार झाला असेल तर तो रद्द करून दोघांच्यावर गुन्हे दाखल करणे, 1186 मध्ये यापूर्वी दिलेल्या असेसमेंट उतार्याच्या नोंदी गावसभेने रद्द करणे, वरिष्ठ कार्यालयाचे मार्गदर्शन घेऊन 227 लाभार्थ्यांचे असेसमेंट नोंदी करणे, तसेच लाभार्थ्यांची तात्पुरता निवारा शेड मारण्याचे ठरले. या मोर्चाबाबत बोलताना सरपंच सुजाता बोरगावे म्हणाल्या,
भूखंड वृत्ती समिती, भूखंड बचाव वृत्ती समितीचा 1186चा 1212 संदर्भात ग्रामपंचायतीवर मोर्चा आला होता. त्याच्या मागणीनुसार योग्य ती चर्चा होऊन लवकरात लवकर अतिक्रमण काढून 227 लाभार्थ्यांना प्लॉट वाटण्याकरिता ग्रामपंचायतीच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य राहील.
कृती समितीचे अध्यक्ष राजाराम कांबळे म्हणाले,
आज ग्रामपंचायतीवरती भूखंड कृती समिती व गावातील काही नागरिक यांच्या वतीने पायी रॅली काढण्यात आली. ज्या आमच्या मागण्या होत्या ते गावातील जे 1186 गट नंबर आहे त्याच्यामधील अतिक्रमण पूर्णपणे निष्कासित करून आम्हाला 227 लोकांना न्याय मिळावा यासाठी मागणी होती. तर आमचे जे गावचे सरपंच आहेत आणि बाकीचे जे पदाधिकारी आहेत यांनी आम्हाला पूर्णपणे सहकार्य दिलेलं आहे आणि आम्ही इथून पुढे त्यांच्याशी संगनमताने काम करू.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.